मनापासून आनंद होतोय की विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रथमच आपल्या गावामध्ये येण्याची संधी मला गावातल्या तरुण मंडळींनी प्राप्त करून दिली. आपण सगळेजण जाणता की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं खूप मोठ्या ताकदीनं या परिसरामधली लोक माझ्या पाठीशी उभा राहिली. आपल्या शिंगणवाडी गावामधले लोक देखील माझ्या पाठीशी उभा राहिली. या निवडणुकीला मागच्या निवडणुकीमध्ये आपण जिथं कमी पडत होतो त्या सगळ्या परिसरामध्ये भरभरून मतदान देण्याचं काम हे मायबाप जनतेने केलं. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी मायबाप जनतेचा आभारी आहे. आदरणीय मोहन आप्पांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे की दोन हजार दोन साली पहिल्यांदा शिंगणवाडी गावामध्ये मी आलो होतो आणि आप्पांच्या घरी जेवणाचा बेत मला वाटतं त्यावेळेस झाला होता आणि तेवीस वर्षानंतर अजून आप्पा जेवण देतात नाही. दोन हजार दोनला दिलं आणि आता वीस बावीस वर्ष झाले, आता चिरंजीव पण त्यांचे कतारला असतात. आता एखाद्या वेळेला तुझ्याकडे आल्यावर मिळेल, इथं काय आप्पाकडून आता अपेक्षा कमी होत चालली आहे. पण विनोदाचा भाग सोडा, ही खरी वस्तुस्थिती आहे की त्या काळामध्ये ही सत्ता नव्हती आमच्याकडं, पण बोरिंगसाठी पैसे पाहिजेत म्हणून त्या काळात सांगितलं होतं मला. मला त्या काळामध्ये वाटत होतं की अशा गावांना मदत झाली पाहिजे आणि आपण कारखान्याच्या माध्यमातून काही मदत केली आणि मी सुद्धा वैयक्तिक काही मदत केली आणि बोरिंगचं काम त्या काळामध्ये पूर्ण करण्याचं काम आदरणीय आप्पांनी केलं. नंतरच्या काळामध्ये आपल्या गावातल्या अनेक तरुणांशी माझा संपर्क आला, काम करायला आम्ही सुरुवात केली. विनोद आणि भरत सातत्यानं संपर्कात असतात माझ्या आणि संपर्कातून अनेक लोकांची कामं, समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नशील राहिलेलो आहे. खरं तर बघितलं तर या परिसरामध्ये काही गावं अशी आहेत जिथं शंभर टक्के बाग आहेत आणि काही गावं अशी आहेत जिथं पिण्याच्या पाण्याची टंचाई देखील तुम्हाला सतावते. आणि त्यामुळे आपल्या गावामध्ये शेतीला पाणी शंभर टक्के मिळालं पाहिजे याचं धोरण हे स्थानिक तरुण कार्यकर्त्यांनी आखलं पाहिजे. तुम्हाला इरिगेशनसाठी कशी योजना करायची आहे मला सांगा. सरकारच्या माध्यमातनं, जलसंपदा विभागाच्या माध्यमातनं लागेल ती मदत ही आपण गावातल्या लोकांना करू आणि गावातला इंच इंच आपण बागायत करण्यासाठी प्रयत्नशील राहू. त्याच्यासाठी तुम्ही थोडासा पुढाकार घ्या आणि पुढाकार घेऊन कुठून तुम्हाला स्कीम करायची आहे आणि कशी स्कीम करायची आहे, किती एकर क्षेत्र आपल्याला बागायत भरतजी करता येतं याचा देखील विचार तुम्ही केला पाहिजे. आणि तो जर का विचार तुम्ही केला तर निश्चित स्वरूपी गावामधली इंच इंच जमीन आपण बागायत करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करू. आज आपल्या गावामधले अनेक लोक मुंबईला राहतात. मला आनंद आहे की मुंबईमध्ये देखील माझ्या स्वागत समारंभासाठी, सत्कार समारंभासाठी मोठ्या संख्येनं आपल्या शिंगणवाडी गावची लोक उपस्थित होती. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये हा प्रश्न उपस्थित होतो की मुळात मुंबईला मुलं गेली का? भागामध्ये त्यांना रोजगाराची संधी नाही, भागामध्ये त्यांना उत्पन्नाचं साधन नाही, म्हणून आमची मुलं मुंबईला. आज जर का आपल्याच भागामध्ये आपण आपल्या मुलांना उत्पन्नाचं साधन निर्माण करून गेलं दिलं तर आमची मुलं का बरं मुंबईला जातील? आपली मुलं इथंच राहतील. आणि त्यामुळे ह्या भागामध्ये उद्योग धंदा निर्माण झाला पाहिजे, रोजगार निर्माण झाला पाहिजे. निदान भावी पिढी आपली जी होणार आहे ती तरी आपल्या गावाकडे राहिली पाहिजे. याच्यासाठीचा प्रयत्न आता भविष्य काळामध्ये तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. आपल्या भागामधले मुलांनी अत्यंत कष्ट केलं, मुंबईला गेले, काही परिस्थिती नव्हती, राहायला जागा नव्हती, वेळ प्रसंगी मुंबईला जाऊन मार्केटमध्ये छत नसताना देखील तिथं राहण्याचं काम आपल्या मुलांनी केलं, कष्ट करण्याचं काम केलं. त्यातून माथाडीमध्ये काही लोक असतील, मच्छी मार्केटमध्ये काही लोक असतील, उद्योगधंद्यामध्ये काही लोक रुजू झाले असतील आणि या कष्टामधनं या मुलांनी आपलं भवितव्य घडवलं. स्वतः तर दोन पैसे कमवलेच, गावाकडे आपले आई वडील होते, आपले भाऊ बहीण होते, त्यांना देखील दोन पैसे पाठवण्याचं मोठं मन हे या पोरांनी दाखवलं. आणि त्यामुळे या सगळ्या मुलांच्या विषयी मला सहानुभूती वाटते, या मुलांचं चांगलं झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तात्या आपल्याला मुंबईमध्ये आपलं एक ऑफिस असणं गरजेचं आहे, जे या मुलांच्या हक्काचं असेल. मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये कसलीही अडचण या मुलांना निर्माण झाली तर ह्यांनी कुठल्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीच्या दारात जायचं काम नाही. नवी मुंबईमध्ये आपल्या ऑफिसमध्ये यायचं आणि त्यांनी तिथं सांगायचं की माझी अडचण काय आहे. मुंबईमध्ये देखील त्यांना पूर्ण पाठबळ देण्याच्या बाबतीमधलं काम हे निश्चित स्वरूपी आपण करू, हा शब्द तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांचंच आध्यात्मिक अधिष्ठान असणार मारुतीचं मंदिर आहे.
आणि आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की जय बजरंगबली म्हटलं की आपल्या जीवनामधले सगळे संकट दूर होतात. आणि आपल्या गावामधल्या सगळ्याच तरुणांचं, ज्येष्ठांचं, माता भगिनींचं मत आहे मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. आणि मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना आपलं इथं जे मंदिर आहे, लहान मंदिर आहे, तिथं आत आणखी एक मंदिर आहे. या मंदिराच्या दोन्ही मूर्त्या या व्यवस्थित आपण बाजूला ठेवून नवीन मंदिराचा सभामंडप उभा करायचा आणि नवीन ठिकाणी प्राण प्रतिष्ठा आपल्या या मूर्तीची करायची आणि नवीन सभामंडप उभे करायचे, अशा पद्धतीची तुमच्या मनामधली संकल्पना आहे. आपण दोन सभामंडपाची मागणी केली. आपण पंचवीस लाख रुपयाची मागणी ही काल माझ्याकडे आलेल्या असताना केली आणि ही मागणी केल्यानंतर आमदार फंड हा पूर्ण एकशे तीन गावांमध्ये आणि दोन नगरपालिकांमध्ये आपल्याला खर्च करायचा असतो. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की आमदार फंड आता पाच कोटी रुपये, आणि पाच कोटी रुपये हे एकशे तीन गावांमध्ये, म्हणजे ब्याण्णव गावं आणि वरच्या वाड्या आणि कराड शहर आणि मलकापूर शहर. कराड शहराची लोकसंख्या साधारण सत्तर हजार, मलकापूर शहराची लोकसंख्या साधारण चाळीस हजार. चाळीस टक्के मतदारसंघ हा आपला शहरामध्ये आहे आणि पंचावन्न साठ टक्के मतदारसंघ हा आपला ग्रामीण भागामध्ये. त्यामुळं असा विचार केला तर एकदम इतके पैसे आपल्याला एका ठिकाणी कसे देता येतील ही माझ्या समोरची समस्या होती. पण मी ठरवून आलोय की तुम्ही पंचवीस लाख मागितले, मी पंचवीस लाख देणार. तुम्हाला दहा लाख रुपये आमदार फंडातनं लगेच देतो आणि पंचवीस पंधराचा निधी जो आम्हाला आमदारांना मिळणार त्याच्यामधनं आणखीन पंधरा लाख रुपये देतो, असे पंचवीस लाख रुपये देतो आणि याच्या उपर तुमचा काही खर्च झाला तर आणखीन पण पैसे देतो. काय पैसे गावाला आपण कमी पडू देणार नाही. मारुतीचं मंदिर दिमागदार गावामध्ये झालं पाहिजे. तिथं आपण हनुमान चालीसा म्हणायला आलो की एकदम आनंद झाला पाहिजे मला, अशा पद्धतीचं माझं नियोजन आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपण कामाला सुरुवात करायची आहे. तुम्ही याचा आराखडा करा, चांगला आराखडा करा, चांगला आर्किटेक्ट आणा, चांगला तर ठेकेदार जो काम करणार आहे तो चांगला आणा. तुम्ही निवडा, जो ठेकेदार तुम्ही निवडाल त्याला काम द्यायची माझी इच्छा आहे. चांगल्या पद्धतीचं, चांगल्या प्रतीचं काम झालं पाहिजे. आणि हे काम करत असताना कुठलीही कामामध्ये कुचराई होता कामा नये, कुठलीही त्यामध्ये त्रुटी राहता कामा नये, अशा पद्धतीचा चांगला तुम्ही इथं माणूस नेमा. सगळे अधिकार मी गावातल्या लोकांना देतो की तुम्ही सांगाल त्या माणसाला आपण तिथं काम देऊ आणि ते काम मात्र देखणं आणि सुंदर झालं पाहिजे, एवढीच विनंती तुम्हाला गावातल्या नागरिकांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मागच्या कालावधीमध्ये आपण बांधकाम कामगार कल्याण योजनेच्या माध्यमातून माता भगिनींना भांड्याचे सेट वाटण्याचं काम केलं. मागच्या कालावधीमध्ये दहा हजार माता भगिनींना आपण मोफत भांड्याचे सेट दिले.
आणि निवडणूक झाल्यानंतर काही लोकांनी अपप्रचार केला की आता निवडणूक झाली आहे, आता काही भांड्याचे सेट हे लोक देत नाहीत, आता काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येत नाहीत, असा प्रचार केला. पण आमचं सरकार महायुतीचं हे कटिबद्ध आहे सर्वसामान्य लोकांची सेवा करण्यासाठी, माता भगिनींची सेवा करण्यासाठी, माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी, ज्येष्ठांची सुरक्षा करण्यासाठी. आणि त्यामुळे महायुतीच्या सरकारने निर्णय घेतला की इतर विभागाच्या बजेटला कात्री लावायला लागली तरी चालेल, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चालू ठेवायचं. आणि ती योजना चालू ठेवण्यासाठी राज्य सरकारने तरतूद केली. आणि या अर्थसंकल्पामध्ये, पहिल्या अर्थसंकल्पामध्ये छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी केलेली आहे. आणि त्यामुळे महिन्याच्या महिन्याला दीड हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात आहे. आणि भविष्यामध्ये देखील ते पैसे कसे कायम ठेवायचे, भविष्यामध्ये राज्याची स्थिती जशी सुधारेल तशी त्याच्यामध्ये सुधारणा कशी करायची, यासाठी महायुतीचं सरकार हे कटिबद्ध. मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, सत्तर वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही का राबवली नाही, का दिले नाहीत पैसे आमच्या माता भगिनींना? मी म्हणतो त्या त्या काळामधली आर्थिक परिस्थिती सरकारची जी असेल त्या परिस्थितीनुसार पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये काय जसं असेल तसे वाढवत आणायचे तुम्ही. पण हे तुम्ही काहीच केलं नाही. मोदीजींचं सरकार आलं, मेरी लाडली बहिणा म्हणून योजना त्यांनी गोवा सरकारच्या माध्यमातून चालू केली, मध्य प्रदेश सरकारमध्ये चालू केली, ओरिसामध्ये चालू केली आणि अनेक राज्यांमध्ये जिथं भाजप शासित प्रदेश आहे तिथं ही योजना चालू केली. आणि माता भगिनींना स्वातंत्र्य देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं मोदी सरकारच्या माध्यमातून. आज आपल्या राज्यामध्ये मागचं महायुतीचं सरकार होतं, त्यांनी ही योजना चालू केली. आता आमचं सरकार आहे ते ही योजना राबवत आणि सर्वसामान्य माता भगिनींच्या हातामध्ये हे दीड हजार रुपये पडतात. हे पैसे कशासाठी नेमके आहेत की आमच्या माता भगिनी सणावाराच्या कोणाच्या दारामध्ये उसनमारी करू नये, कोणाच्या दारामध्ये त्यांनी जाऊ नये, पाहुण्या रावळ्याला पैसे त्यांनी मागू नये, घरामध्ये जर का एखादा व्यक्ती आजारी असला तर कोणाच्या दारात जायची गरज त्यांना पडू नये, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी पैसे कमी पडू नये, मुलाबाळांना खाऊ कधी आणायचा असला तर पैसे कमी पडू नये, ह्याच्यासाठी ही पैशाची तरतूद. आणि पैशाची तरतूद करत असताना तुमच्या खात्यावर, माता भगिनींच्या खात्यावर हे दीड हजार रुपये येतात. मिस्टर गावात कितीही मोठा नेता असला तर त्याला ह्याच्यावर काही अधिकार नाही, त्यांनी मागूनच घ्यायचे पाहिजे असतील.
आणि त्यामुळे दीड हजार रुपयाचा अधिकार अठरा हजार रुपये वर्षाला हे आमच्या माता भगिनींना देऊन त्यांना एक जीवन चांगलं जगण्याचं आणि भावी पिढी घडवण्याचं स्वातंत्र्य, भावी पिढी घडवण्याचं एक ताकद, एक क्षमता, एक सामर्थ्य ते या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलं. हे मी आपल्याला आवर्जून या कार्यक्रमानिमित्त सांगतो. खरं तर परवा दिवशी अं, काही ठराविक लोक तात्यांसारखे जे अनेक दिवसापासून वेळ मागत होते की आम्हाला खाजगी बोलायचंय, मतदारसंघातल्या समस्यांच्या विषयी बोलायचं, यांना आपण त्यांना बरेच दिवस थांबवलं होतं. आपण नवीन नवीन लोक येतात आहे, भेटतात आहे, सामान्य माणसाला वेळ दिला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना खास नऊच लोकांना वेळ दिली होती की प्रत्येकाने येऊन दहा दहा मिनिटं आपले विचार मांडा माझ्यासमोर. आता शेवटी मला सांगा आप्पा, आता समजा तात्यासारखा एखादा ज्येष्ठ नेता की सुरेश बाबांबरोबर काम केलं, आप्पांबरोबर काम केलं आणि आता मला मार्गदर्शन करताय, ते बसल्यावर मी असं म्हणू शकत नाही ना झालं की उतार. त्यामुळे ते प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं मागचं जुनं सगळं काढलं आणि तेवढ्यात ऑफिसमध्ये विनोद आणि भरत आले होते. ह्यांना असं वाटायचं की मी भेटतच नाही. मी म्हणतो काल जरा थांबा दोन मिनिटं, मी संपवतो, संपलं की तुम्हाला भेटतो. पण नवीन नवीन आहेत, तरुण आहेत, हर होणारी आहेत, यांना असं वाटतं की आता जर का बाबा भेटले नाहीत तर मुंबईवरनं जे मित्र आले त्यांच्यात आपलं इम्प्रेशन खराब होईल. आणि त्यामुळे मुंबईवाल्यांना यांनी सांगितलं की तुम्ही गावाकडे जावा, आम्ही दोघं थांबतो. माझं नशीब चांगलं की माझा आटपला आणि मी लगेच बाहेर आलो आणि सगळे सापडले मला. आणि सगळे सापडल्यावर मी विचारपूस केली की का आलाय, काय काम आहे, काय करायचंय. आणि ज्या ज्या मागण्या तुम्ही केल्या त्या त्या मागण्यांची घोषणा करायसाठी खास मी इथं आलो की जे तुम्हाला पाहिजे ते मी इथं द्यायला तयार आहे, या गावाच्या विकासासाठी झटायला तयार आहे. आणि तुमचं स्थान माझ्या मनामध्ये उच्च आहे. तुम्ही मुंबईला माझं खूप पाहुणचार केलेला आहे, माझ्या पाठीशी उभं राहिलेला आहे, याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळे ह्या गावानी आप्पांनी सांगितलं आता की गाव दत्तक घ्या. दत्तक आपण जो मुलगा मुलगी घेतो त्याच्यावर थोडं काखनभर आपल्या मुला मुलीविषयी प्रेम आपलं कमी असतं. आणि त्यामुळे ह्या गावावर स्वतःच्या मुला मुली एवढं प्रेम हे भविष्य काळामध्ये मध्ये आमदार म्हणून मी करणार, एवढं आवर्जून मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आणि शिंगणवाडीला काहीच कमी पडणार नाही हा शब्द देखील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिला. शिंगणवाडीकरांनी मागायचं आणि मी द्यायचं. तुम्ही मागा, मी देतो. तुम्ही मागायला कमी पडू नका, मी द्यायला बिलकुल कमी पडत नाही. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो. गावामध्ये एकी ठेवा, सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया. बांधकाम कामगार कल्याण योजनेचे कार्ड किती माता भगिनींना मिळाले? कार्ड कार्ड मिळाले का? कार्ड मिळाले सगळ्यांना. आणि भांडी किती लोकांना मिळाली? काही लोकांना भांडी मिळाली, काही लोकांना कार्ड मिळाले तर भांडी नाही मिळाली, तर अशी काही लोक आहेत.
आणि आता एक बॅच बाबा आता जस्ट आल्या भांड्याचा कार्यक्रम.
मग आता नाही नाही मग आता ज्या माता भगिनींना मिळालेली नाहीत भांडी आणि नवीन कार्ड ज्यांना करायचे त्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्या. आपण कोयना वसाहतमध्ये नवीन केंद्र उभा केलेलं आहे. आणि महत्वाचं माता भगिनींना सांगतो की ही योजना ही राज्य सरकारची योजना आहे आणि तुमचा भाऊ जोपर्यंत तिथं काम करतोय तोपर्यंत कुणाला पैसे तुम्ही द्यायचे नाही. ही फुकट आहे योजना. कुठल्या एजंटनी पैसे मागितले तर त्याला बसवा घरी, चहा पाणी पाजवा, मी पोलीस पाठवून देतो, त्याला आत घालूया. पैसे द्यायचे नाहीत कुणाला. माझ्या कुठल्याही आईनी बहिणीनी कोणाला पैसे द्यायचे नाहीत. तुमचा भाऊ मुलगा तिथं निवडून गेलेला आहे. सगळ्या योजना राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या तुमच्या दारामध्ये आणतो आणि एक पैसा आपण द्यायचा नाही, मोफत आहे त्या सगळ्या योजना. दहा हजार माता भगिनींना आम्ही भांडे वाटले, एक पैसाही कोणाकडून कोणाला घेऊ दिला नाही. जिथं तक्रार आली तिथं एका मिनिटात सगळं थांबवलं. आणि त्यामुळे ह्या शासनाच्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवणं ही तुमची विनोदराव जबाबदारी आहे. आणि ती योजना पोहोचवण्याचं काम तुम्ही करा, लोक तुम्हाला दुवा देतील. तुमच्या निवडणुकांमध्ये देखील तुम्हाला लोकांचा आशीर्वाद राहील, हे आवर्जून या कार्यक्रमानिमित्तानं सांगतो. आज महायुतीचं सरकार राज्यामध्ये ज्या पद्धतीनं काम करतंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं प्रेरित होऊन काम करणारं सरकार आमचं महायुतीचं सरकार, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंतच्या पंपचे वीज बिल माफ करण्याचं काम देखील या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. साडेसात एच पी पर्यंत ज्यांचे पंप आहेत, कृषी पंप, त्याचं शंभर टक्के वीज बिल माफ मागच्या काळामध्ये सरकारने केले आणि ती सवलत अजून देखील लागू ठेवलेली आहे. भविष्य काळामध्ये पाणी पुरवठा योजना मजबूत करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने करणार आहोत. त्याचा फायदा सुद्धा आपल्याला भविष्य काळामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. या परिसरामध्ये मागच्या कालावधीमध्ये आपल्याला एक फाउंड्री उभी करायची होती. दुर्दैवानी फाउंड्रीच्या उभारणीला वेळ जास्त लागला, पण आता मी तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो की येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये हे आपली जी कोळ्याच्या मंदिराच्या समोर जी फाउंड्री आहे तो सगळा परिसर मला वाटतं कोळेवाडी कोळे हद्दीमध्ये कोळे हद्दीमध्ये तर ती फाउंड्री सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चालू होणार आहे. आणि त्यामधनं ज्या मुलांना संधी मिळणार आहे सगळे आपल्या परिसरामधलीच असतील, हा सुद्धा शब्द तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी देतो. आपण माझा मान सन्मान केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं देखील अनेक कार्यक्रमांना मला हजेरी लावायची आहे. आज बरोबर रात्री बारा वाजता त्या जयंतीचा समारंभ होतो आणि तिथं प्रार्थना होते आणि माझं भाग्य आहे की मला देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी ही स्थानिक कार्यकर्त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळं या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तिथं उपस्थित राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं, ज्याच्यामधनं सर्वसामान्य माणसाला अधिकृत आणि उपकृत करण्याचं काम हे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. सर्वसामान्य माणूस हा मताच्या द्वारे आपला राज्यकर्ता निवडू शकतो आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून देखील मी आपले विचार हे तिथं मांडणार आहे. आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आज आपल्या गावची यात्रा चालू आहे ना, काल झाली आहे. यात्रा झाल्यामुळं यात्रेनिमित्त मुंबईकर सगळे आमचे येतात आणि त्यामुळं यात्रा आणि चांगला सगळा काळ हा असल्यामुळं आपण सगळे उपस्थित असल्यामुळे मी लगेचच वेळ दिली की आज सगळेच सापडतील गावामध्ये, त्यामुळे या कार्यक्रमाला मी आज उपस्थित राहिलो. परत एकदा संयोजकांचे आणि सगळ्या मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.